पंक्चर झाली लावड्या, इथंच गाण लागली लावडं.
तर विसरून जा, इथंच काय पंचरच झाले वाटतं.
थांब,
दोन केट्या फक्त बेकार आदमी आहे भाई. ओ भाई साहब, गेमिंग रूम खतरनाक. भावांनो, welcome back to the new vlog. आम्ही चाललेलो आहेत आमची बारबादी बघायला. आज आहे आमचा रिझल्ट, या पाचशेचा रिझल्ट आणि माझा रिझल्ट, दोन पाचशे मिळून राडा करणार आहेत भावांनो. काय वाटतंय, पास होगा फेल?
गाण लागली गांड इथं.
काढ लागले, फाटले फुल, चार हात चार हात फुल फाटले आमची.
मग पडली खाली फाटून तर
जर जर पास झालो तर ठीक आहे, पण जर केटी लागली आणि जर बॅक लागली तर तर विसरून जा, इथंच काय पुढे पंचरच झाले वाटतं.
लावड्या पंक्चर झाली लावड्या, इथंच गाण लागली लावडं. थांब,
आमच्या गाडीचा टायर जस्ट पंक्चर झालाय, सांगता नाही कधी पडू शकतो. पडलो तर मोठा गेम होईल. कुठं होतो आपण? हा, जर पास झालो आम्ही तर ठीक आहे, पण जर केटी लागली आणि बॅक लागली तर विसरून जा आयुष कर्णूक आणि श्रवण पवार या नावाचं दोन मर्द या दुनियेमध्ये जिवंत होतं. विसरून जा ब्लॉगिंगचा चॅनल खोलला होता सगळा, विसरून जा भावांनो. आमचा खेळ फते होणार आहे आता. अर्ध्या तासात तुम्हाला आमची मौतची बातमी भेटेल. रेडी राहा. या बॅक. I शपथ, बेकार बेकार जबरदस्त भाई. फॅन आहेत आपलं का, श्रवण पवारचं फॅन. आईच्या गावात त्याला डेंजरच काम आहे. आई शपथ, लाथा मारून चालले भाई, इज्जत नाही काय.
बोलले
शमशान घाटामध्ये पोहोचलेलो आहेत.
पाठवलं.
कॅमेरा welcome back guys. शमशान घाटामध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही. एक नंबर काम होणार आहे आता. काय वाटतंय श्रवण, गेम होईल का नाही?
A few moments later.
या गाईज, दोन केट्या फक्त बेकार. मला माहिती होतं दोनच केट्या लागणार आहेत मला. या आता विषय खोल, पाचशे वीस रुपयामध्ये ऍडमिशन. बेकार, कोणच्या दम असेल थांबून दाखवा आम्हाला.
अरे लावड्या काय दाखवलं लावड्या मला
बेकार, पाचशे वीस रुपयामध्ये आता ऍडमिशन घेणार थर्ड इयरला. दोन केट्या, केट्यांचं टेन्शन नसतो घेत आपण. अरे तो मर्द असतो त्याला केटी असते, त्याला केटी नाही तो मर्द नाही. यो हा, आमच्या केतनला केटी नाही झाला, मर्द नाही आमचा केतन.
केतनला पाठव, केतनला.
केतन तुलाच बोलतोय नल्ले व्हिडिओ मध्ये बघ. चाली कधी पंचर झाली होती, आता हवा भरतोय बादशाह. मस्त अच्छे से भर भाई, ऐसा भर के डायरेक्ट गोटा निकलना चाहिए इसका टायर. वाह क्या कलाकारी है, बेकार एकदम. आता मस्त हवा भरू इथं, हवा बिवा भरून झाली का मग डायरेक्ट घरी. रिझल्ट दाखवू आम्ही तुम्हाला. एवढे भारी दिवे लावलेत ना, जबरदस्त. पुढे घे, पुढे घे, चल भरते रे भाई मस्त एकदम.
खतरनाक रे भाई, एक नंबर भाई. गुंडगिया एरिया में जिसका भी टायर पंचर होगा अपने भाई के पास से भरवाएगा. भाई आपका नाम बताओ भाई, नाम बता दे.
मुरसलीन अंसारी.
अंसारी भाई के पास आएंगे सब टायर पंचर करवाने, ठीक है. कलाकार आदमी है भाई, बहुत बढ़िया. प्रमोशन कर दिया भाई, तेरा पैसा पूरा लेना. प्रमोशन किया इसका मतलब फोकट में नहीं लेने का, पूरा पैसा ले. चलो thank you भाई, अरे हाथ मिला लो भाई, thank you so much. आते रहेंगे हम, हमारा गाड़ी का रहता है पंचर ही रहता है, गाड़ी ऐसा है, गरीब आदमी साला.
सरला उडे सर.
ए शिव्या नको देऊ, ए शिव्या नको देऊ, समजलं का?
टक्कल पडला ना.
ब्लॉग चालू आहे, शिव्या नसतं द्यायच्या आमच्या इथं. अरे या लोकांना काय काम धंदा नाही का भेंडी? हे काय? ओ भाई साहब गेमिंग रूम खतरनाक बेकार गेमिंग रूम, आई शपथ, एवढा गेमिंग रूम बांधलाय, काय गेमिंग कॅफे वाटतं. आईच्या गावात जीटे खेळलं भेटत येतो कामच पच्चीस रे डायरेक्ट. शी नल्ले बघ पेट्रोल किती बघ पहिले दिसतो काय किती आहे?
हाय रे. भारा लागला.
आई शपथ काय वास आला पेट्रोलचा. हा ओके, तर फायनली घरी आलेलो आहे, मस्त फ्रेश बीच झालो एकदम पहिले. भाई काय ऊन आहे बाहेर, खतरनाक ऊन लागतंय, म्हणजे सहनच करू शकत नाही असं ऊन आहे. आणि फायनली तुम्हाला आता रिझल्ट दाखवणार आहे मी, काय दिवे लावलेले आहेत माझ्या पेपरमध्ये, ठीक आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मी ते, ओके, एक एक करून एकदम मस्त वाचून दाखवतो, नंतर फोटो पण दाखवेल, टेन्शन नका घेऊ, ठीक आहे. तर भावांनो आपल्याला बिझनेस लॉमध्ये पडलेले आहेत पंचेचाळीस मार्क, फाउंडेशन कोर्समध्ये पडलेले आहेत सत्तावन्न, कंपनी सेक्रेटरियल प्रॅक्टिसमध्ये पडलेले आहेत भावांनो साठ, एकदम वचपरापर वप्स. बिझनेस इकॉनॉमिक्समध्ये पण साठ पडलेले आहेत भावांनो. आणि ज्या विषयांच्यात केट्या लागलेल्या आहेत ते दोन विषय म्हणजेच की अकाउंट, येस भाई काय सांगू, दहा ना वीस मार्क पडले अकाउंटला. आणि विषय असा आहे की मला माहिती होतं मला अकाउंटला केट्या आहेत. बॅकग्राऊंडला जो नॉईस येते भावांनो तो प्लीज इग्नोर करा, ठीक आहे, प्लीज. तर मला माहिती होतं मला अकाउंटला केटे आहेत, कारण की लय घाणा पेपर लिहून आलो होतो मी, अभ्यास पण नव्हतो गेला त्या टायमाला, त्यामुळे केट्या लागलेत. पण स्टील मला आता थर्ड इयरला ॲडमिशन भेटणार आहे, कारण की मला फक्त आता दोनच केटे आहेत आणि त्या मी इझिली सॉल्व्ह करू शकतो, काय विषय नाही आहे. यावेळेस मी बरोबर अभ्यास करेल. आणि केटेच्या पेपरला काय होतं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, कॉलेज एवढे स्ट्रिक्टली पेपर ठेवत नाही, आरामात पास होऊ शकतं. मला याआधी पण केट्या लागल्या होत्या आणि मी इझिली सॉल्व्ह केल्या होत्या त्या, आणि त्या आरामात आता पण मी सॉल्व्ह करू शकतो. इतना तो पड सकते भाई आपण. थर्ड इयरला ॲडमिशन भेटतोय भाई आरामात, एकतीस तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरायचे तर ते मी इझिली भरून टाकेल, काय <clears throat> load नाही घ्यायचा आपल्याला, ओके, आरामात होतंय. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर माझं गुणपत्रकाचा जर फोटो बघायचा असेल ना तर पटकन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, इंस्टाग्रामला पटकन फॉलो करा. आपलं पेज पेजमध्ये आपलं चॅनल आहे भावना ब्रॉडकास्ट चॅनल, तिथे जॉईन करा. तिथे मी याचा फोटो नक्कीच टाकेल, ठीक आहे. टेन्शन नाही घ्यायचं भावना, इझिली पीजली एकदम. आणि त्याचबरोबर आपला आस्ते आस्ते कॉन्फिडन्स जरा बिल्डअप होत चाललाय, जरा थोडा अजून सपोर्ट दाखवा थोडंसं, ओके. जास्त नाही, थोडं सपोर्ट दाखवा जरा, चारशे पाचशे व्ह्यूज आणा आपल्या व्लॉग्सवरती, त्यानंतर आरामात आपलं कॉन्फिडन्स वाढत जाईल, चांगले चांगले व्लॉग्स येत राहतील. मी प्रयत्न करतोय की अजून चांगल्या ठिकाणी फिरावं, पण आता सध्या खूप काम येतात मध्ये मध्ये, त्यामुळे मला बाहेर पडता येत नाही जास्त. पण ठीक आहे, ज्या गोष्टींच्यात पण व्लॉग करू शकतो आपण ते प- करतोय आपण, ओके. त्यामुळं करत राहूया इझिली इझिली, थोडा थोडा और कॉन्टेंट आपला इम्प्रूव्ह होणार आहे. आता बाहेर पडायला चालू केलेलं आहे अजून. आता परत हा व्लॉग एंड केल्यानंतर परत एकदा मी जाणार आहे भावांनो, तुम्हाला सांगितलं होतं या टेकडीवरती जाणार आहे मी, ओके. तर हा व्लॉग एंड केल्यानंतर संध्याकाळी तिकडे जाणार, मस्त सनसेटचं तुम्हाला दाखवणार एकदम व्लॉग करू आपण तो पण तो पण एक व्लॉग लवकरच येईल. पहिले हा व्लॉग अपलोड होईल, त्यानंतर तो व्लॉग, ओके. तर अशा प्रकारे भावांनो धन्यवाद आजचा व्लॉग बघितल्याबद्दल, आणि लाईक करा, शेअर करा, प्लीज शेअर करा हे व्लॉग, आणि सबस्क्राईब करा. आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मला. धन्यवाद भावांनो, नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया आपण. Bye bye.